आपल्या संभाजीनगरच्या दौऱ्यावर आलेले आहेत.
दादा, समोर या ना थोडासा दादा.
लोकप्रतिनिधींशी त्यांनी भेट घेतलेली आहे.
थोडा
सगळ्या लोकप्रतिनिधींनी, विशेषतः संभाजीनगरच्या एकमतानं या मराठवाड्याच्या आणि संभाजीनगरच्या विकासाचे
ए रामू, ए रामू.
सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे.
देव, तेरा स्टँड नीचे करना थोडा देव.
त्याचा प्रश्न आहे, वैधानिक विकास मंडळाचा प्रश्न आहे. प्रामुख्यानं या विषयावर या बैठकीत माननीय राज्यपाल महोदयांकडं सगळ्यांनी भूमिका मांडली आणि पहिल्यांदा राज्यपालांनी असं जिल्हानिहाय काही लोकांशी चर्चा केली, त्याचंही आम्ही स्वागत केलेलं आहे. परंतु निश्चित सगळ्या लोकप्रतिनिधींनी, खासदार होते दोन्ही, आमदार आहे बरेच, मंत्री आहेत, अधिकारातलाच आहेत आणि शेवटी राज्याचे ते प्रमुख आहे. भूमिके मांडण्यासाठी आम्हाला व्यासपीठ तर मिळालं. बाकी नाही तर मुख्यमंत्र्यांनी तर इथं बैठक घेतली मागच्या 16 सप्टेंबरला, मराठवाड्याच्या विकासाचा अजेंडा जाहीर केला, एक रुपया नाही त्याच्यासाठी आला.
बरं, यावेळेस बैठक नामुष्की आली का त्यांच्यावर न न घेण्याची? होईल का?
मला माहिती नाही त्याच्याविषयी, परंतु मागच्या वेळेच्या कॅबिनेटच्या बैठकीत जे जे निर्णय झाले त्याची 0% अंमलबजावणी आहे.